sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आंबा आणि काजू बागायती मोठ्या प्रमाणात असून दरवर्षी लहरी हवामानामुळे बागायतदारांचे मोठे नुकसान होत आहे. यात प्रामुख्याने आंबा उत्पादक बागायतदारांना सरकारकडून आर्थिक मदत म्हणजेच नुकसान भरपाईची आवश्यकता असते, मात्र त्यांना तुटपुंजी मदत मिळते. ही स्थिती काजू उत्पादक बागायतदारांची असून अजूनही काजू बीला हमीभाव देण्यात आलेला नाही. काजूच्या हमीभावासाठी यापूर्वी सरकारकडे अनेकदा मागण्या करण्यात आल्या, मात्र गोवा राज्याच्या धर्तीवर हमीभाव काजूला देण्यात आलेला नाही. त्यामुळे येत्या अर्थसंकल्पातून कोकणातील बागायतदारांच्या मोठ्या अपेक्षा आहेत.
आंबा बागायतदारांचा आर्थिक संकल्पामध्ये आंबा बागायतदारांना एक त्या ठिकाणी भरघोस तरतूद व्हावी अशी आमची जिल्हावासियांची मागणी आहे. अवकाळी पाऊस, थंडी, तापमानातले बदल यामुळे आंबा बागायतदारांचं मोठं नुकसान होतं. जिल्ह्यातून पहिली आंब्याची पेटी ही मार्केटमध्ये पाठवली जाते. असं हे सगळं चांगलं असताना सुद्धा कुठेतरी आर्थिक नुकसान आंबा बागायतदारांचं होत आहे. त्याला आर्थिक नुकसानीतून बाहेर काढण्यासाठी त्यांना एक नुकसान भरपाई न देता एक ठोस मदत जाहीर जर प्रशासनाकडून झाली तर आंबा बागायतदारांचे दिवस चांगले येतील आणि इथला sindhudurg जिल्हा सुजलाम सुफलाम व्हायला मदत होईल. 2025-26च्या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प उद्या सादर होतोय आणि त्या ठिकाणी आंबा आणि काजू बागायतदारांच्या प्रश्नांविषयी किंवा त्यांच्यासाठी काय त्या ठिकाणी तरतूद असणार आहे ते आमची एक प्रमुख मागणी या जिल्हावासियांकडून आहे. कारण आंबा आणि काजू ही प्रमुख फळ उत्पादनं या जिल्ह्यामध्ये घेतली जातात आणि त्याला इथल्या अवकाळी पाऊस असेल, अवकाळी थंडी असेल, या तापमानातल्या बदलामुळे मोठं नुकसान होतं आणि त्याला मिळणारी जी मदत आहे ती फार तुटपुंजी मदत मिळते. त्याला एक भरघोस मदत मिळावी आणि काजू भाव जो हमीभाव आहे तो 170 ते 180 रुपयापर्यंत काजू हमीभाव मिळावा, जेणेकरून इथल्या आंबा बागायतदार आणि काजू बागायतदारांच्या आर्थिक सुबत्ततेमध्ये त्याला फायदा होऊ शकेल. ही आमची एक आंबा आणि काजू बागायतदारांसाठी एक अर्थसंकल्पात तरतूद व्हावी अशी आमची मागणी आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.